हरवलेली पाखरे येतील का रे पुन्हा भेटायला? ते गेलेले क्षण पुन्हा सजवायला. आपल्या आयुष्याच्या पुस्तकातील ते अनमोल क्षण मिळतील का रे पुन्हा जगायला?
कुठे कधी हरवले कसे कोण जाणे, सुचितले त्यांच्या गाणे. उभाच्या मनाला पडे घोर आता उखाणे कसे कधी वाढले दुरावे कळेना जुरे वाद आता सुनी सुनी का कळेनाशी हरवली पाखरे.
इथे भेटलेले विद्यार्थी आपला पुढे स्वतःच्या वेगवेगळ्या क्षेत्रात कार्य
हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली.
आम्ही ए डिव्हिजन होतो आणि चौधरी सर्व आम्हाला नववीला नव्हते शिकवायला, म्हणजे दहावीलाच होते फक्त. तर त्यांचा एवढा धाक होता, तिथे जरी बाहेर जरी असलो तरी पूर्ण वर्ग शांत असायचा.
ते अनखळ उगीच मना.